संतोष देशमुख प्रकरणामध्ये तारीख पे तारीख या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचं दिवसाढवळ्या अपहरण करून निर्घृण पद्धतीनं खून करण्यात आला. जवळपास 6 जणांनी त्यांना 2 तास प्रचंड अशा प्रकारची मारहाण केली. इतकंच नाही तर या मारहाणीचे व्हिडिओ व्हॉट्सअप कॉलवर त्या ठिकाणी लाईव्ह केले. इतकंच नाही, कोणी शर्ट ओढतंय, कोणी पॅन्ट ओढतंय, तर कोणी त्यांच्या तोंडावर लघवी करत आहे. इतक्या अत्यंत घाणेरड्या पद्धतीनं या ठिकाणी हा खून करण्यात आलेला आहे आणि राज्यभरामध्ये तीव्र संताप या प्रकरणाबद्दल व्यक्त करण्यात आला. राज्याचं जनमानस या प्रकरणावरून ढवळून गेलं की अशा पद्धतीनं खून होतो की कोणी कल्पना करू शकत नाही. म्हणजे फिल्मी स्टाईलनं अपहरण करणं आणि त्या खुनाचा आनंद घेणं, असुदी आनंद घेणं, अशा प्रकारचं कृत्य या ठिकाणी घडलेलं आहे. आणि 9 डिसेंबरला हा प्रकार घडलेला आहे. आता जवळपास 6 महिने या ठिकाणी झालेले आहेत आणि या 6 महिन्यामध्ये संतोष देशमुख या प्रकरणातील एक आरोपी अद्याप फरार आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे यात काही राजकीय लोकांच्या जवळचे लोक यामध्ये असल्यानं या प्रकरणाला मोठं महत्त्व प्राप्त झालं होतं आणि गुन्हेगाराच्या बाजूनं मोर्चे काढले जातात, तर राज्यात याचं प्रत्यंतर हे याच प्रकरणात आलं होतं. ज्यावेळेस संतोष अण्णा देशमुखांचा खून झाला, त्यांच्या म्हणजे बॉडीचं पोस्टमार्टम बाकी होतं आणि गुन्हे दाखल करणं बाकी होतं. अशा वेळेस म्हणजे संतोष देशमुखांच्या समर्थनार्थ सोशल मीडियावर काही बाजू मांडण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला, तर त्या विरोधामध्ये सुदर्शन घुले आणि walmik karad या आरोपींचे फोटो हे काही लोकांनी व्हायरल केले आणि बाप तो बाप होता आहे अशा प्रकारचं स्टेटस काही लोकांनी ठेवलं. इतकंच नाही तर छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी एक शोकसभेचं आयोजन करण्यात आलं, एक अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं, ज्यामध्ये या ठिकाणी या घटनेतील मृतांना आदरांजली वाहण्याचा कार्यक्रम हा संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये या ठिकाणी ठेवण्यात आला आणि त्या ठिकाणी मोठी सभा ही आरोपीच्या बाजूने घेण्यात आली. अगदी आरोपीचं समर्थन करणारा ही सभा होती. याला जवळपास 2-3 हजार लोक उपस्थित होते. म्हणजे ही किती गंभीर बाब आहे, आरोपीचं समर्थन केलं जात आहे. तर न्यायालयामध्ये याचं चार्जशीट दाखल झालेलं आहे. यात 3 प्रकरणं हे एकत्रित करण्यात आलेले आहेत. ॲट्रॉसिटीचं प्रकरण असेल, खंडणीचं प्रकरण असेल आणि संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येचं प्रकरण असेल. तिन्ही प्रकरणाचं चार्जशीट दाखल झालेलं आहे, त्यावर एकत्रित सुनावणी आहे. सुरुवातीला ही सुनावणी केजच्या न्यायालयामध्ये सुरू होती, परंतु सुरक्षेच्या कारणाने आणि इतर कारणांनी ती <clears throat> बीडच्या न्यायालयात हलवण्यात आलेली आहे. सरकारनं <clears throat> विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली, तर विशेष सहाय्यक सरकारी वकील म्हणून या ठिकाणी बाळासाहेब कुले यांची नियुक्ती केलेली आहे आणि न्यायालयामध्ये त्या ठिकाणी आता तारखावर तारखा या ठिकाणी सुरू आहेत. 6 सुनावण्या या प्रकरणामध्ये पार पडलेल्या आहेत. आता 7वी सुनावणी ही येणाऱ्या 17 जूनला या ठिकाणी संपन्न होणार आहे. मात्र खेदानं नमूद करावा लागतं की याचा चार्ज अजून फ्रेम झाला नाही. या प्रकरणाचा चार्ज जर फ्रेम व्हायला जर इतका वेळ लागत असेल तर मग निकाल लागायला किती वेळ लागेल आणि मग पुन्हा आणखी पुढच्या प्रोसेस आहेत. म्हणजे हे उशिरानं मिळणारा न्यायसुद्धा एक प्रकारे अन्याय ठरू नये अशा प्रकारची भावना ही समाज माध्यमातून व्यक्त होत आहे. न्यायालयामध्ये आपल्याला डिजिटल पुरावे मिळाले नाही अशा प्रकारची मागणी ही walmik karad वकिलानं केलेली आहे आणि सरकारी पक्षाच्या वतीनं सीलबंद पाकिटामध्ये न्यायालयासमोर ते त्या ठिकाणी सादर करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. याशिवाय walmik karad हा मकोकामध्ये या मकोकातून त्याची निर्दोष मुक्तता व्हावी अशा प्रकारचा अर्ज विकास खाडे या वकिलामार्फत walmik कराडनं न्यायालयाला दाखल केलेला आहे आणि सरकारी पक्षानं सुद्धा त्या ठिकाणी या अर्जावर सुनावणी करावी, त्याला हरकत नाही अशा प्रकारचं म्हणणं या ठिकाणी उज्ज्वल निकम यांनी मांडलेलं आहे. तर या ठिकाणी विविध तपास यंत्रणाच्या माध्यमातून walmik कराडची चल आणि अचल संपत्ती जप्त करावी अशा प्रकारचा अर्ज सुद्धा या ठिकाणी न्यायालयासमोर आहे. याशिवाय चार्ज फ्रेम करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी प्रयत्न केले जात आहेत. मात्र आता येत्या 17 तारखेला या अर्जावर सुनावणी होणार आहे आणि एकदा हे अर्ज निकाली काढल्यानंतर त्या ठिकाणी चार्जशीटची प्रक्रिया संपन्न होणार. म्हणजे फक्त तारीख पे तारीख अशा प्रकारची ही प्रोसेस या ठिकाणी आहे. ज्या तारखेला न्यायालयाला तो पुरावा दिला जातो त्याच तारखेला विरोधी पक्षांना तो पुरावा का मिळत नाही?
साधा आणि सिंपल प्रश्न हा या ठिकाणी आहे. तर या प्रकरणामध्ये संपूर्ण राज्याचं मन, समाजमन हे हेलावून या ठिकाणी गेलं होतं. तर अशा या गंभीर घटनेमध्ये मात्र फक्त कोर्टामध्ये तारीख पे तारीख पडत आहे. न्यायमूर्ती पाटवदकर यांच्या या न्यायालयासमोर ही सुनावणी या ठिकाणी सुरू आहे. दोन्ही बाजूचे या ठिकाणी आता दोन्ही बाजूंनी आपलं म्हणणं किंवा मूळ अर्जदाराने आपलं म्हणणं या ठिकाणी अर्जावर सादर केलेलं आहे आणि 17 जूनला या अर्जावर आता सुनावणी होणार आहे. मात्र लवकरात लवकर ही सुनावणी संपन्न होऊन चार्जशीट फ्रेम होणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण त्याशिवाय या खटल्याला गतीच येणार नाही. म्हणून आता 17ला काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.